बारामतीला जाणं आज आम्हाला खूपच महागात पडलेलं आहे. गेल्या गेल्या साहेबांना के एफ सीचं चिकन खायचं होतं, ते तर खाल्लंच आणि पार्किंगचा इश्यू असल्यामुळे आम्ही एकदाच पार्किंगला गाडी लावली आणि सगळीकडे चालत फिरत होतो. आम्ही इंदापूर चौकात गेलो होतो एका कामानिमित्त. मग तिथे मला दिसलं तनिष्का कॉस्मॅटिक. मग मला तिथं राहावं नाही, मग मी लगेचच तिथं गेले. ॲक्च्युली मला आजकाल खूप स्किनचे प्रॉब्लेम चालू झालेले आहेत, त्यामुळे मी सगळ्यात महागातले प्रोडक्ट यावेळी घेतले, ते म्हणजे सेटाफिल. तुम्हाला तर माहिती आहे सेटाफिल ब्रँड किती महाग आहे, तरी पण मी घेतले कारण स्किनचे प्रॉब्लेमच खूप मोठे होते. आणि नेहमीप्रमाणे इथं गर्दीच होती. मग म्हटलं गर्दी आहे तोपर्यंत आपलं आपलं बघून घ्यावं की कोणकोणते प्रोडक्ट आहेत. तर आता ट्रेंडिंगला आणि नामांकित ब्रँड चाललेले आहेत, फ्लिक्स, फॉक्सटेल सगळे प्रोडक्ट इथं आहेत. ते पण प्रत्येक प्रोडक्टवरती काही ना काहीतरी ऑफ आहे. आणि या शॉपला यायचं कारण म्हणजे इथं सगळे ओरिजिनल प्रोडक्ट भेटतात. जेवढा माझा विश्वास नायकावरती आहे ना, तेवढाच या शॉपवरती आहे, कारण इथं डुप्लिकेट प्रोडक्ट भेटणं शक्यच नाही. त्यामुळे इथं स्किन केअरचे म्हणा, कॉस्मॅटिकचे म्हणा, सगळे प्रोडक्ट तुम्हाला मिळतील. किंवा पार्लरसाठी, सलूनसाठी जर सामान हवं असेल, एकदम होलसेल दरात तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला जर एका क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल किंवा बल्क क्वांटिटीमध्ये, होलसेलच रेट राहील. त्यामुळे मी दरवेळी भरपूर अशी शॉपिंग इथून करते. आणि गौरी गणपतीसाठी आता ज्वेलरी रेंटवर सुद्धा मिळणार आहे इथं. त्यामुळे मी तर आधीच सांगून ठेवले की मी इथूनच नेणार आहे ज्वेलरी म्हणून. आणि मार्केटमध्ये आजकाल एवढे डुप्लिकेट प्रोडक्ट आलेत ना की ओळखता सुद्धा येत नाहीत की कुठले ओरिजिनल आणि कुठले डुप्लिकेट. त्यामुळे मला ते डेमो देत होते की कसे डुप्लिकेट आणि कसे ओरिजिनल ओळखायचे म्हणून. त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्कीच तनिष्का कॉस्मेटिकला व्हिजिट करा. स्किन केअर असो, कॉस्मॅटिक असो किंवा पार्लर सलोनचं सामान असो, इथूनच घ्या.